केज मतदारसंघावर मागील 25 ते 30 वर्षापासून एकहाती सत्ता असणाऱ्या मुंदडा कुटुंबियांना केज मतदारसंघातील विविध समाज घटकातून तीव्र विरोध होत आहे. यात प्रामुख्याने बीड लोकसभेला पंकजाताई मुंडे यांचा पराभव झाल्याने मुंडे समर्थक मतदारसंघात विरोधात गेल्याचे दिसून येत आहे. महायुती असताना लोकसभा निवडणुकीची प्रचार यंत्रणा मित्रपक्षाकडे न देता स्वतःकडे ठेवली. तसेच मुंदडा यांचे समर्थक असणारे अनेक नगरसेवकांनी निवडणुकीत पक्षाचे काम न करता शांत राहणे पसंत केले. याचमुळे अंबाजोगाई शहरातून 7,000च्या वर मताधिक्य विरोधी पक्षाला मिळाले. मुंदडांनी ठरवलं असतं तर पंकजाताईंना मताधिक्य देऊ शकले असते. मात्र त्यांनी प्रचार यंत्रणा न राबवल्यानेच पंकजाताईंचा अल्पशा मताने पराभव झाल्याचा समज पंकजाताई मुंडे समर्थकाचा झाल्याने मुंदडांना मतदारसंघातून तीव्र विरोध होत आहे. मध्यंतरी विरोध होत असताना सामाजिक कार्यकर्ते संजय गंभीरे यांनी पत्रक काढत मुंदडाची बाजू घेतली होती. त्यांच्याशिवाय इतर कोणीही मुंदडाची कणखरपणे बाजू घेतली नसून पंकजाताईचा पराभव जिवारी लागल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पंकजाताई मुंडे समर्थक आमदार मुंदडा यांच्या विरोधात काम करणार असल्याचे चित्र सध्या केज मतदारसंघात आहे.